बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर मंगळवारी घडलेला अपघात संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारा ठरला. विटा वाहून नेणारा मेटाडोर आणि मध्य प्रदेश परिवहनाची ST बस यांच्यात समोरासमोर भीषण धडक झाली. याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मुंबई ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव परिसरात मंगळवारी सकाळी हा भीषण अपघात झाला. मेटाडोरने विटा वाहून नेत असताना समोरून येणाऱ्या ST बसशी त्याची जबर धडक झाली. या अपघातात मेटाडोरमधील 3 जण जागीच ठार झाले, तर ST बसमधील एक प्रवासी देखील मृत्युमुखी पडला. याशिवाय STमधील 10 ते 15 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तातडीने खामगाव आणि स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघात इतका जबर होता की दोन्ही वाहनाचे पुढचे अक्षरशः चुरडा झाले. काचा फुटून रस्त्यावर विखुरल्या आणि विटाही सगळीकडे पसरल्या. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतांची ओळख पटवण्याचं काम सुरू केलं आहे. प्रत्यक्षदर्शींनुसार दोन्ही वाहने भरधाव वेगात होती, त्यामुळे धडक अतिशय भीषण ठरली. हा अपघात आणखी एकदा रस्त्यावरील सुरक्षिततेचं महत्त्व अधोरेखित करतो. अपघातात मृतांना श्रद्धांजली आणि जखमींना लवकर बरे व्हावे हीच प्रार्थना. या दरम्यान पुढील माहितीसाठी आताच VN न्यूजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.